सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गंगापूर रोड परिसरात nashik महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणाविरोधी मोहीम राबवली आहे. आज सकाळपासूनच ही कारवाई सुरू झाली असून काही नागरिकांनी केलेली अनधिकृत बांधकामे आणि पत्र्याच्या शेड्स महापालिकेच्या पथकाने जमीनदोस्त केल्या. ही मोहीम महापालिका आयुक्त मनीषा खत्री आणि उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कारवाईत सहा डिव्हिजनचे विभागीय अधिकारी, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड तसेच तब्बल दीडशे कर्मचारी सहभागी झाले होते. कारवाई दरम्यान काही नागरिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस आणि प्रशासनाने कडक बंदोबस्तात मोहीम राबवली आहे. गंगापूर रोड परिसरातील अनेक ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून अतिक्रमणाची समस्या वाढली होती. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीचा ताण आणि स्वच्छतेच्या दृष्टीने महापालिकेने ही मोहीम हाती घेतली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये याबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी प्रशासनाच्या निर्णयाचं स्वागत केलंय, तर काहींनी आपल्या रोजीरोटीवर परिणाम झाल्याची खंत व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.